ज्यांचं पूर्ण आयुष्य कॉटनमध्ये गेलेलं आहे, शिंदे साहेब, हे काय म्हणता आपण बघू.
आमचं दुकान सुरू झाल्यापासून जवळपास आता 20 वर्ष झाले. 20 वर्षामध्ये मी कधीही असा एवढा सुंदर प्लॉटमध्ये कधी बघितलं नाही. पहिल्यांदाच बघितला एवढा प्लॉट आणि
आता रितेश सेठ चावला हे काय सांगता आपण बघू 2 मिनिट.
सर, एवढं सुंदर प्लांट म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत सेम आहे सगळं. म्हणजे 11 फीटाचं झाड आहे टोटल, एक पण असं नाही की. आणि त्याला 300च्या वरती कॅऱ्या, अजूनही फुलं चालू आहे, जबरदस्त आहे.
300च्या वर काय आहे आणि 11 फुटाचं झाड आहे रितेश शेठचं. ज्यांचं पूर्ण आयुष्य कॉटनमध्ये गेलेलं आहे, शिंदे साहेब, हे काय म्हणता आपण बघू.
आमचं दुकान सुरू झाल्यापासून जवळपास आता 20 वर्ष झाले. 20 वर्षामध्ये मी कधीही असा एवढा सुंदर प्लॉटमध्ये कधी बघितलं नाही. पहिल्यांदाच बघितला एवढा प्लॉट आणि
आता रितेश सेठ चावला हे काय सांगता आपण बघू 2 मिनिट.
सर, एवढं सुंदर प्लांट म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत सेम आहे सगळं. म्हणजे 11 फीटाचं झाड आहे टोटल, एक पण असं नाही की. आणि त्याला 300च्या वरती कॅऱ्या, अजूनही फुलं चालू आहे, जबरदस्त आहे.
300च्या वर काय आहे आणि 11 फुटाचं झाड आहे रितेश शेठचं.